आता पाहूयात सविस्तर वृत्त. महापौर मुक्ता टिळक यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानानंतर आता विरोधी पक्षांकडून टिळक यांना चांगलंच टार्गेट केलं जात आहे. महापौरांनी आपल्या विधानाबद्दल माफी मागावी या मागणीसाठी राष्ट्रवादीकडून महापौरांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलंय.
महापौरांनी व्यक्त केलेलं मत हे त्या राज्यघटनेच्या विरोधातलं आहे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामुळं पुणे शहराची प्रतिमा मलिन झालेली आहे. महापौर या स्वतःसुद्धा महिला आरक्षणाचा लाभ मिळवून या ठिकाणी पुण्याच्या महापौरपदी विराजमान झालेले आहेत. त्याच्यामुळं आता आम्हाला त्यांना असा प्रश्न विचारावा वाटतं, जर आपण आरक्षणाच्या विरोधात आहात तर ज्या महिला आरक्षणामुळे आपल्याला महापौरपदी बसायची संधी मिळेल त्याचा आपण त्याग करणार आहात का? कारण आपणच आरक्षणाला विरोध केलेला आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तरसुद्धा त्यांनी दिलं पाहिजे. इथे शाहू फुले आंबेडकरांची संस्कृती या पुण्यातूनच वाढली आणि पूर्ण देशामध्ये ती पसरली आणि त्याच्यानंतरच या सर्व दीनदुबळ्या गरीब बहुजन समाजाला न्याय मिळाला. खरं तर या प्रकारचं वक्तव्य करून महापौरांनी लाज आणलेली आहे आम्हा सर्वांना. त्यामुळे आम्ही महापौरांचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निदर्शनं करत आहोत.
तर दुसरीकडे काँग्रेसने देखील अप्पा बळवंत चौकात आंदोलन केलंय. यावेळी मुंडन करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी महापौरांचा विरोध केलाय. तसेच महापौरांनी माफी न मागितल्यास त्यांना काळे फासण्याचा इशारा देखील आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आलाय.
सन्माननीय महापौर यांनी महापौर पदाला न शोभणारं वक्तव्य आपण पेपरला वाचलेलं आहे की आरक्षणामुळं एका विशिष्ट वर्गातील मुलांना परदेशामध्ये जावं लागतं, अशा तऱ्हेचं वक्तव्य करून ह्या ठिकाणी उपेक्षित वर्गाची त्यांनी एक प्रकारची कुचेष्टा केलेली आहे. या महापौराचा निषेध आम्ही केलेला आहे. त्यांच्या राजीनाम्याची आम्ही मागणी करत आहोत. त्यांनी वक्तव्य मागं घेतलं पाहिजे, माफी मागितली पाहिजे. संपूर्ण शहरामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये भाजपला जी एक हाती सत्ता दिली त्याच्यामध्ये गोरगरीब मागासवर्गीयांचा पण फार मोठा हात आहे. त्यांच्या मतावरती हे सरकार आज महापौर पदावरती बसले, मुख्यमंत्री पदावरती बसलेले आहेत, आज पंतप्रधान पदावरती बसले आहेत आणि त्या मताचा आदर करण्याच्या ऐवजी हे लोक अनादर करतात आणि जातीवादी विष, जातीवादी बीज या समाजामध्ये पेरायचं काम हे भाजपचं नेते मंडळी करतात. महापौराच्या माध्यमातून त्यांनी हा केलेला प्रकार अत्यंत अत्यंत निंदनीय आहे आणि म्हणून आम्ही अत्यंत कडक शब्दामध्ये, तीव्र शब्दामध्ये काँग्रेस पक्ष ह्याचा निषेध करतो. आमचं पुढचं पाऊल आम्ही माननीय महापौरांना सांगितलेलं आहे, आपण एक तर राजीनामा द्या, जाहीर माफी मागा किंवा वक्तव्य पाठीमाग घ्या. ह्या जर तुम्ही गोष्टी केल्या नाही, आमचे युवा आता नेते म्हणले की आता आम्ही मुंडन केलेलं आहे, आम्ही नुसतं मुंडन करून थांबणार नाही, तर त्यांना आम्ही काळं फासू. आमच्या महिला अध्यक्षा यांनी पण जाहीर आवाहन केले, तुम्ही लवकरात लवकर माफी मागा, तुमचा शब्द पाठीमागं घ्या, नाहीतर आम्ही तुम्हाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. हा संपूर्ण महिला वर्गाचा अपमान आहे. अशा तऱ्हेची आमच्या पक्षाची पुढची रणनीती असणार आहे.